पथ्रोट ग्रामपंचायत प्रशासनाचा भोंगळा कारभार. नमस्कार, आपण पाहत आहात साहारा समाचार. लाखो रुपयाचा निधी खर्च करून बांधण्यात आलेले ग्राम सचिवालय बनले नागरिकांचे शौचालय. सन 2000मध्ये लाखो रुपयाचा निधी खर्च करून ग्राम सचिवालय बांधण्यात आले. मात्र आतापर्यंत संपूर्ण ग्रामपंचायत प्रशासनाने बांधलेले सचिवालय भाडेतत्वावर दिले नाही. पावसाळ्यात सचिवालयाच्या आतमध्ये संपूर्ण रोडलगत असलेल्या नालीचे पाणी साचून असते, सचिवालयाच्या आतमध्ये शिरते. त्यामुळे कोणताही व्यक्ती या दुकानाकडे भाडेतत्वावर घ्यायला पुढे येत नाही. परंतु मागील ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांनी लकी ड्रॉ काढून यामधील दुकाने भाडेतत्वावर देण्यास पुढाकार घेतला होता. मात्र ग्रामपंचायत निवडणूक लागली व भाजप समर्पित पॅनल त्या ठिकाणी निवडून आले. त्यामुळे सचिवालया संदर्भात अनेकदा प्रश्न केले, मात्र अजूनपर्यंत त्यावर कुठलाही तोडगा निघाला नाही. लाखो रुपयाचा निधी खर्च करून बांधलेले सचिवालय आज मात्र शौचालय बनले आहे. रात्रीच्या वेळेस अनेक नागरिक त्या ठिकाणी विष्ठ्याले जातात, शौचालयास बसतात, तर दिवसा त्या ठिकाणी मोठी घाण पसरलेली आपल्याला पाहायला मिळते. प्लॅस्टिकच्या पिशव्या, मद्यपानच्या शिशा, तर मोठ्या प्रमाणात अस्वच्छता त्या ठिकाणी पसरलेली आहे. वाढणारे गवत हे पाहून ग्रामपंचायतवरती मोठे प्रश्न उभे राहतात. सचिवालयाला लागूनच हातगाडीवाले, अनेक छोटे मोठे व्यावसायिक त्या ठिकाणी बसतात. त्यांच्या देखील आरोग्याशी खेळणे हे ग्रामपंचायतच्या शोभत नाही, अशा प्रकारच्या तक्रारीसुद्धा मोठ्या प्रमाणात नागरिक करत आहेत. ग्रामपंचायत प्रशासन यांनी आरोग्य, स्वच्छता व पाणी यावर लाखो रुपये खर्च करते, परंतु या सर्व गोष्टी आपल्याला संपूर्ण या सहारा समाजाच्या आढाव्यामध्ये दिसून येणारच आहेत. तेव्हा बघूया बातमीचे सविस्तर.
मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पथ्रोट गावाला आणि पथ्रोट गावाचा विकास आपण हे आपल्या सहारा समाजाच्या माध्यमातून दाखवणार आहोत आणि पथ्रोट ग्रामपंचायतचे नियोजन कशा पद्धतीने चालतो आणि गावाच्या स्वच्छतेवर काय लक्ष देते किंवा नाही हे संपूर्ण आपण आपल्या वृत्तांतातून आढावा घेणार आहोत. अशातच आपण नुकत्याच आपल्याला सहारा समाजाच्या माध्यमातून एक सचिवालयाची घाणीचे साम्राज्य साचलेल्या कुटुंब नाल्या भरलेल्या अशा अवस्थेत आपण दाखवलेल्या होत्या. कित्येकदा लोकांचे, नागरिकांचे याच्यावर भांडणंसुद्धा होतात, मात्र ग्रामपंचायत नियोजन कुठेतरी चुकतो आणि दरवर्षी पावसाळा लागला की ग्रामपंचायतचे नियोजन हे आपल्या लक्षात होतं. अशातच आपण 2000 साली पथ्रोट ग्रामपंचायतने ग्राम सचिवालय बांधलेले होते आणि 20 लाख रुपये त्यावेळेस निधीतून ग्राम सचिवालय बांधण्यात आलेले होते आणि ग्राम सचिवालयाच्या खोल्या आजही बंद अवस्थेत पडलेल्या आणि आज सचिवालय जे आहे ते सचिवालय शौचालय बनलेल्या अवस्थेत आपल्याला दिसून येतो. आपल्यास नुकतेच एक व्हिडिओमध्ये आपण दाखवणार आहे की त्या सचिवालयावर नागरिक सायंकाळी त्याच्यावर शौचालयाला बसतात आणि अशाच इतकी घाण पडलेली आहे. आजूबाजूला स्टँडचा परिसर आहे आणि हॉटेलसुद्धा आहे, इथं गाड्यासुद्धा लागतात, हातगाड्या लागतात, त्याच्यावर नाश्तासुद्धा राहतो आणि लोकांच्या जीवाशी कशी खिळवात करते ग्रामपंचायत आणि ग्रामपंचायत प्रशासन नेमकं करतो काय त्यावर सुद्धा आपण ताशेरे ओढणार आहे आणि लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहे. आपण आपल्या याच्यातून आपण दाखवणार आहे. आपण पाहत आहे कशा पद्धतीनं ग्रामपंचायतचा कारभार चालतो आणि ग्रामपंचायत सचिवालय जे 14 वित्त आयोगमधून अंतर्गत दुकानगाळे दुरुस्ती सन 2016-17मध्ये ग्रामपंचायत कार्यालयाअंतर्गत यावर 7 ते 8 लाख रुपये खर्च करण्यात आले होते आणि दुरुस्ती करण्यात आली होती. दरवर्षी पावसाळा सुरू झाला की पावसाळ्याचं पाणी, संपूर्ण पाणी या सचिवालयाच्या आतमध्ये घुसतो आणि सचिवालयाच्या आतमधून संपूर्ण हे जे शटर लागलेले आहेत ते शटर तुटून तुटून पडतात. अशातच ते याची दुरुस्ती करण्यासाठी पुन्हा लाखो रुपये खर्च करतो आणि यावर हे करतो. मात्र ग्रामपंचायतचा हलगर्जीपणा आणि ग्रामपंचायतचा नियोजन, आताच नुकत्याच निवडून आलेल्या ग्रामपंचायत जेव्हा आली त्यावेळेस ग्रामपंचायत प्रशासनावर हे लक्षात आणून दिलेले होते की इतके मोठे लाखो रुपयाचा निधी बांधून स्टँडवर सचिवालय बांधण्यात आलेलं आहे. मात्र सचिवालयाची अवस्था बघून कोणीही काय सांगेल, याला ग्रामपंचायतच्या प्रशासनाचा दुर्लक्ष आणि ग्रामपंचायतचा नियोजन हे लक्षात येते. आपल्या कॅमेऱ्यामध्ये आपण दाखवणार आहे. पण दाखवलेलं आहे की कशा पद्धतीचा सचिवालय आहे आणि नुकतंच या सचिवालयाला मागील तत्कालीन ग्रामपंचायतने एक भाडेतत्वावर देण्याचे ठरवले होते. मात्र त्याच्यावर लकी ड्रॉसुद्धा झालेला होता आणि काही लोकांनी पैसेसुद्धा भरलेले होते. मात्र दुसरी ग्रामपंचायत बसली आणि तो लकी ड्रॉ कॅन्सल झाला आणि ते खोल्या मात्र तशाच पडलेल्या आहेत. मात्र अजूनही ग्रामसेवक या सरपंच पदाधिकारी यांनी कुठलंही नियोजन केलेलं नाही आणि ती अवस्था अशीच पडलेली आहे. आणि पथ्रोट गावामध्ये घाणीचे स्वच्छता डबके असे मोठे मोठे याच्यात साचलेले आहे. मात्र ग्रामपंचायत प्रशासन याच्यावर दुर्लक्ष करतो. ग्रामपंचायत प्रशासनाचं काम आहे स्वच्छता आणि पाणी आणि जे आरोग्य याच्याशी निगडीत ग्रामपंचायतचं प्रशासनाचं काम असतो. मात्र त्याच्यावर किती रुपये खर्च होतो आणि त्या नेमकं कशा पद्धतीने केला जातो हे आपल्या लक्षात येते. आपण हे संपूर्ण जे घाण साचलेली आहे संपूर्ण आपण प्रत्येक ठिकाणचा आढावा घेऊन आपल्या साहारा समाजाच्या माध्यमातून आपण दाखवणार आहे आणि नागरिकांच्या भावना काय, नागरिकांच्या प्रतिक्रिया काय आहे आपण जाणून घेणार आहे. पथ्रोटीतील सामाजिक कार्यकर्ता मनोज वडदकर आणि यांची पत्नी ग्रामपंचायत सदस्य आहे आणि आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया आणि कशा पद्धतीचा स्वच्छतेवर ग्रामपंचायत दुर्लक्ष करतो आणि त्यासाठी हा स्टँडवर असलेला आहे, याच्या आजूबाजूला परिसरामध्ये हॉटेलसुद्धा आहेत आणि मग घाणीचे साम्राज्य साचलेले आहेत, त्याविषयी आपण बोलूया. काय वाटतं तुम्हाला, सचिवालय शौचालय बनलं?
सन 2000मध्ये आशिष सहारे सरपंच असताना या ग्राम सचिवालयाचा प्रस्ताव ग्रामपंचायतीने सादर केला होता. ते मंजूर होऊन ग्राम सचिवालयाची बिल्डिंग बांधण्यात आली. तेव्हापासून ते बिल्डिंगचे नियोजन व्यवस्थित नसल्यामुळे त्याच्यात गावातील पावसाळ्याचे पाणी साचते, त्यामुळे ते तसेच रिकामे पडलेले आहे. आता त्याच्यात लोक पूर्ण घाण टाकतात, आपला गाडीचे हॉटेलचे नाश्त्याचे कचरा टाकतात, नाश्त्याच्या वाट्या टाकतात. ते सर्व कचऱ्यात लोक शौचालयाला बसतात. आम्ही ग्रामपंचायतीला 2-3 वेळा कळवलं आहे की त्याचे हे करा, पुनरुज्जीवित करा आणि ते व्यवस्थित करण्यात यावे.
ग्राम स्वच्छता अभियान आपण राबवतो आणि ग्राम स्वच्छता अभियान मात्र संपूर्ण गावात राबवलं जातो, मात्र एक घाण सुद्धा काढल्या जात नाही. या संदर्भात आपण काय सांगाल?
ते वापरत नसल्यामुळे तिथं लोक कचरा आणून टाकतात. आपल्या पुढे आता प्लॅस्टिकचं आपल्या इकडे तर आहेच, त्या प्लॅस्टिकमुळे सर्व ते कचरा तिथं साचला जातो आणि कोणी त्याच्या इकडे दुर्लक्ष असल्यामुळे कोणी लक्ष देत नाही, त्यामुळे तिथं ते खूप परिस्थिती निर्माण झालेली आहे.
सामाजिक कार्यकर्ता देवदाजी दांडगे आहेत, यांनी सुद्धा सचिवालयाच्या खोलीसाठी 1000 रुपयाचे लकी ड्रॉमध्ये पैसे भरलेले, मात्र अद्यापही ते लकी ड्रॉ कॅन्सल झाला आणि खोल्या वाटप झाल्या नाही. त्या संदर्भात आपण त्यांची प्रतिक्रिया.
आम्ही लकी ड्रॉ काढलेला, त्याच्यासाठी हजार हजार रुपये आम्ही दिले होते, पण अजूनपर्यंत ते पैसे आम्हाला परत भेटले नाही आणि ग्रामपंचायतने ते पैसे आम्हाला परत दिले पाहिजे. आम्हालाच नव्हे तर सर्व कमीत कमी ते 25-30 जणांचे पैसे जास्तीत जास्त आहेत, तर ते पैसे परत दिले पाहिजे.
त्या स्वच्छतेविषयी काय सांगाल आपण? इकडे लोक
स्वच्छता काही दिसत नाही, काही म्हणजे ते सर्व घाण असते, सर्व साम्राज्य प्लॅस्टिक कचरा गाडी सर्व आतमध्ये सर्व टाकतायत. त्याच्यामुळे ते अतिशय घाण आहे आणि घाण असल्यामुळे म्हणजे लोकांना म्हणजे आजार बिमाऱ्या वगैरे होतील, त्यासाठी त्यांनी ग्रामपंचायतने त्याच्यावर लक्ष ठेवावं.
अकोला सचिवालयात किती मोठ्या प्रमाणात घाण साचलेली आहे, मात्र ग्रामपंचायत त्याच्यावर दुर्लक्ष करतो. अशातच आपण जिथं संपूर्ण गावाला पाणी पुरवठा होतो अशा जलवाहिनीच्या आणि त्या टाकीच्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. टाकीचा परिसर आपण कशा पद्धतीने इथं राहतो आणि इथं डुकरं, जनावरे, पशु हे कशा पद्धतीने राहतात आपल्या कॅमेऱ्यामध्ये दाखवणार आहे. आणि इतक्या घाणमध्ये इथून ग्रामपंचायत प्रशासनाचा पाणी पुरवठा होतो आणि आठवडी बाजारच लागलेला आहे, सोबतच आठवडी बाजार लागलेला आहे. आणि इथं जे मटणाचे दुकान राहतात, जे आपल्याला मांस विक्री करतो त्यांचे दुकानसुद्धा राहतात, मात्र त्यांच्या मांससुद्धावर हे जंतू विचार उडत असतील, मात्र आरोग्याशी किती मोठ्या प्रमाणात धोका होतो आणि ग्रामपंचायत प्रशासन नेमकं कशा पद्धतीने वागून राहिला आणि गावाच्या विकासावर कुठल्या प्रमाणे लक्ष देतो आहे आणि लोकांच्या आरोग्याशी खिलवाड कशा पद्धतीने होत आहे. मात्र ग्रामपंचायत प्रशासन आणि पदाधिकारी जे आश्वासन आपल्याला ग्रामपंचायत पदाधिकारी ज्यावेळेस ग्रामपंचायतला निवडून जातो आणि देतो त्या पद्धतीने कुठल्याही प्रकारचं काम ग्रामपंचायत मात्र करत नाही. आपल्या कॅमेऱ्यामध्ये आपण अशाच पद्धतीनं गावाचं जे गावात घाण साचलेली आहे प्रत्येक ठिकाणी आणि ग्रामपंचायत प्रशासन कशा प्रकारे काम करत आहे आणि नियोजन कशा पद्धतीने करत आहे हे आपण आपल्या सारा समाजाच्या माध्यमातून दाखवणार आहे.